नमस्कार, nitya sadhana YouTube चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. मित्रो, भारतासह असे अनेक देश आहेत जिथे मांजरीला अशुभ मानले जाते. भारतात आजही मांजर आडवी गेल्यास त्याला अशुभ मानलं जातं. मांजर आडवी गेल्यास लोक एकतर रस्ता बदलतात किंवा मग थोडा वेळ थांबतात किंवा देवाचं स्मरण करून पुढच्या वाटेला लागतात. मित्रो, प्राचीन काळी जंगलातून जात असताना जर मांजर आडवी गेली तर लोक काही काळ थांबत. त्यामागे शास्त्रीय कारण असे होते की मांजर आडवी गेल्यास तिच्या मागे एखादा जंगली प्राणी लागला असावा असा तर्क त्या काळची मंडळी बांधत आणि बऱ्याचदा तो खराही होई. त्यामुळे मांजर आडवी गेल्यास लोक काही काळ थांबत, जेणेकरून मांजरीच्या मागे लागलेल्या प्राण्याची आपल्यावर नजर जाणार नाही आणि आपला बचाव होईल, ही त्या मागची भावना होती. मित्रो, मांजरी सर्वसाधारणपणे रात्री शिकार करतात, म्हणून त्यांचे डोळे रात्री चमकतात. मग अशा वेळेस रात्री चमकणारे डोळे पाहून बैल किंवा घोड्यासारखे प्राणी घाबरत असत आणि ते सैरभैर होत असत. मग अशा वेळेस आपल्या या साथीदाराला शांत करण्यासाठी त्याच्या अंगावरून हात फिरवला जाई आणि त्याला शांत केले जाई. त्यासाठी काही काळ प्रवास थांबवला जाई. पुढे मात्र त्याला अंधश्रद्धेशी जोडून अशुभ मानले गेले. मित्रो, मांजरीचं रडणंही अत्यंत अशुभ मानलं गेलं आहे. मांजर रडली आणि ते ऐकू आलं तर एखादी अशुभ घटना आपल्या आसपास घडणार आहे असा अंदाज पूर्वपार बांधण्यात आला आहे. तो आजही तसाच आहे. मित्रो, प्राचीन मान्यता असे सांगते की मांजर घरात नकारात्मकता आणते. मांजरीचे डावीकडून उजवीकडे जाणेही अत्यंत अशुभ मानण्यात आले आहे. मात्र हीच मांजर जर उजवीकडून डावीकडे गेली तर मात्र ते शुभ मानण्यात आले आहे. मित्रो, हे सारे गैरसमज पसरवले गेले आहेत, ज्यांना मुळापासून खोडून काढणं अत्यंत गरजेचे आहे. कोणताही पशुपक्षी याचा या पृथ्वीवर मानवा इतकाच प्र अधिकार आहे. कोणत्याही पशुपक्ष्याच्या जवळ असण्याने किंवा आवाजाने कोणत्याही प्रकारचं नुकसान होण्याचा प्रश्नच उपस्थित होत नाही. तर मित्रो, ही होती मांजर आडवी गेल्यास ते शुभ असते का अशुभ असते याविषयीची शास्त्रीय माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.